नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा टॉपिक घेऊन आलेलो आहे की जे विशेषतः जे डायबेटिक पेशंट आहेत त्यांच्याविषयी आहे. त्यांना बऱ्याच वेळा हे कन्फ्युजन असतं, कारण की समाजामध्ये जगताना आणि रोगाविषयी चर्चा करताना बऱ्याच वेळा अशा गोष्टींना ते सामोरं जातात की डायबिटीज बरा होतो, काही लोक म्हणतात डायबिटीज बरा होऊ शकत नाही. तर त्याच्यामध्ये ही जी मतं जशी सामान्य माणसामध्ये आहेत तशीच डॉक्टरांमध्ये सुद्धा आहेत. डॉक्टर सुद्धा एका मताचे नाहीयेत, कारण की डॉक्टरमध्ये सुद्धा विभिन्न शाखा आहेत, जसं की होमिओपॅथी आहे, ॲलोपॅथी आहे किंवा आयुर्वेद आहे. आणि प्रत्येक शाखेचा हा वेगवेगळा अभ्यास आहे, ते एकाच प्लॅटफॉर्मवर नाहीत, प्रत्येकाची मतं ही वेगवेगळी आहेत. आणि त्यांच्या डॉक्टरांमध्ये जी आलेली मतं ही त्यांची वैयक्तिक असण्यापेक्षा त्यांच्या जडणघडणीतून किंवा त्यांच्या शिक्षणातून आलेली आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, म्हणजे कोणताही तज्ज्ञ माणूस असू द्या, तो दोन प्रकारचा असतो. एक म्हणजे जे तो शिकला त्याच्यानुसार तो अनुमान काढत असतो, आणि दुसरा मनुष्य असतो की जो शिकतो तो त्याला बेस वापरतो आणि त्यानंतर त्याचे लॉजिक्स, त्याच्यातला अभ्यास आणि त्याची त्या विषयातली जाणून घेण्याची जे हुशारी, ह्या गोष्टी असा एक दुसरा एक व्ह्यू आहे. म्हणजे दोन व्ह्यू आहेत किंवा दोन प्रकारचे तज्ज्ञ लोक असतात. एक अभ्यासातून बोलणारे आणि दुसरे की अभ्यासाला बेस वापरून त्यांची स्वतःची बुद्धिमत्ता वापरून त्याच्यातून एक सिद्धांत किंवा तर्क किंवा लॉजिक हे डेव्हलप करणारे आणि त्यानंतर त्याच्या एक्सपेरिमेंट करून त्याच्यातून ते त्यांचं मत पटवून देतात. तशा दोन प्रकारच्या गोष्टी आहेत, म्हणजे एकाच शाखेमध्ये. तर अशा विभिन्न शाखा आहेत मेडिकलच्या. तर विषय हा आपण जो घेतलेला आहे तो आपल्यासाठी जे काही ऑडियन्स आहे, जे डायबेटिक नाही त्यांच्यासाठी महत्वाचा 100% नसेल किंवा त्याच्याविषयी त्यांना एवढं अप्रूप वाटणार नाही. पण जे खरंच डायबेटिक पेशंट आहेत किंवा ते प्री डायबेटिक आहेत किंवा त्यांची शुगर रँडमली कधी जास्त असते, कमी असते, अशा लोकांना ह्या विषयाबद्दल जाणून घ्यायची डेफिनेटली त्यांच्यामध्ये इच्छा असेल. तर ह्याचा आपण दोन्ही अँगलने विचार करू.
जर तुम्ही डॉक्टरांचा विचार केला तर तुम्हाला मॅक्सिमम मतं असे मिळतील डायबिटीज बरा होऊ शकत नाही. 100% डॉक्टरांची मतं नाही आहेत, काही डॉक्टर अपवाद बी असतील. दुसरे काही लोक आहेत की जे आयुर्वेद किंवा जे वैद्य अशा पद्धतीचे लोक आहेत त्यांच्यामध्ये डायबिटीज बरा होऊ शकतो हे मानण्याचं प्रमाण हे जास्त आहे. मला पर्सेंटेज जरी सांगता आलं नाही तरी ते जास्त प्रमाणात आहे. तर मग बरोबर कोण? ते जे म्हणतात की डायबिटीज बरा होऊ शकत नाही की डायबिटीज बरा होऊ शकतो? तर हे जाणण्यासाठी कोणताही विषय जरी आपण त्याच्यातले तज्ज्ञ नसेल तरी सुद्धा आपण लॉजिकल तर असू शकतो. आणि जर तुम्हाला लॉजिकल व्हायचं असेल आणि तुमचं लॉजिक जर बरोबर तुम्हाला तुम्ही तुमचं लॉजिक बरोबर जर ठरवायचं असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचा थोडासा तरी अभ्यास करावा लागेल. किंवा तज्ज्ञ लोक एखादा बाजू नाही म्हणून मांडतो तर तो का मांडतो, त्यामागे लॉजिक काय आहे, सायन्स काय आहे, त्याचा विचार त्यांनी काय केलेला आहे ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल. <coughs> दुसरी गोष्ट की जो हो म्हणतो त्याच्या मागची त्याची विचारधारा काय आहे, ते कोणत्या गोष्टीच्या आधारे ती गोष्ट होय असे म्हणतो. तर ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तर आपण डिरेक्ट मुद्द्याला येऊ की जे डायबेटिक बरा होऊ शकत नाही ते म्हणण्याचं कारण, याचं कारण त्यांचं असं आहे की डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी, साखरेचं प्रमाण शरीरातलं नियंत्रण करण्यासाठी जे काही हार्मोन्स लागतात आणि जे काही मेटाबॉलिझम म्हणजे शरीर जे आपलं शास्त्र आहे त्याच्यात विभिन्न जे काय <laughs> म्हणजे हार्मोन्स शरीरामध्ये स्रवतात आणि त्याचं जे मेटाबॉलिझम किंवा मेकॅनिझम जे घडतं त्याच्यामध्ये कमतरता असते. फॉर एक्झाम्पल डायबिटीजमध्ये इन्सुलिन जे हार्मोन आहे ते त्याचं प्रमाण आणि त्याची क्वालिटी आणि हे ठरवतो की तुम्ही डायबेटिक होऊ शकता की नाही. नुसतं इन्सुलिन तुमच्या शरीरामध्ये जनरेट होऊन चालत नाही, तर त्याचा जो वापर ज्या पद्धतीने व्हायला हवा आहे शरीरामध्ये पेशींच्या लेवलपर्यंत, तर तो जर योग्य पद्धतीने नाही झाला तर तुमचं शुगर नियंत्रण करण्याचं शरीराचं मेकॅनिझम हे चांगल्या पद्धतीने कार्यरत राहत नाही आणि त्याच्यामुळं त्याच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त प्रमाणात होतं. तर त्यांचं असं मत आहे की ही जी गोष्ट ठीक करण्यासाठी <coughs> जे काही औषधं आहेत त्यांच्यामध्ये इतपत क्षमता नाही की हे झालेला बिघाड ते पूर्णपणे नियंत्रणात आणू शकतात.
तर त्यामुळं की डायबेटीस बरा होऊ शकत नाही. डायबेटीस बरा तुम्हाला झाला असेल, तो नियंत्रणात ठेवायचा असेल तर तुम्हाला काही जे काय औषधं आहेत किंवा जे काही त्यांची उपचार पद्धती आहे किंवा जे काही तुम्हाला व्यायाम किंवा खाण्यापिण्यावर नियंत्रण जे ठेवावं लागेल ते ठेवावं लागेल. म्हणजे तो बरा होऊ शकत नाही, पण तुम्ही जितकं शक्य आहे तेवढ्या प्रमाणात नियंत्रणात ठेवू शकता. आणि ते नियंत्रणात ठेवण्यासाठी ज्या गोष्टी मी तुम्हाला आता नमूद केल्या त्या गोष्टींचं पालन करावं लागेल. असं एक असा विचार प्रवाह आहे. दुसरा एक विचार प्रवाह असा आहे आणि तो लॉजिकल सुद्धा आहे. मी सुद्धा ह्याच बाजूचा आहे की डायबिटीज बरा होतो हे जितकं सत्य आहे तेवढं डायबिटीज बरा होऊ शकत नाही हे सुद्धा सत्य आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की मग हे कन्फ्युजन आहे, एका अँगलने तुम्ही सत्य म्हणता, दुसऱ्या अँगलने तुम्ही असत्य म्हणता, ह्या मागचं लॉजिक काय? तर जे डायबिटीज बरा होऊ शकतो ह्याच्या मागचे जे लॉजिक सांगतात त्यांचं हेच मत आहे की जे बिघाड झालेले आहेत, विशिष्ट पद्धतीचं उपचार पद्धती जर तुम्ही अवलंबली, व्यायाम केला आणि ताणतणावापासून मुक्ती तुम्ही मिळवली जास्त प्रमाणात तर तुमचा डायबिटीज बरा होऊ शकतो. का? तर शरीरातलं जे हे मेकॅनिझम आहे ते <coughs> जर नॉर्मलाइज झालं म्हणजे योग्य झालं तर डायबिटीज बरा होऊ शकतो. आता हा झाला एक दुसरा भाग. आता ह्या दोन भागामध्ये तुम्ही व्यवस्थित विचार केला तर काही लोकांना जे डायबिटीज बरा होऊ शकत नाही म्हणतात ते त्याच बाजूला राहतील आणि जे म्हणतात होऊ शकतो ते त्या बाजूला राहतील. कारण की याच्यामध्ये हे थोडं आहे लॉजिकल, परंतु ह्याच्यामध्ये जो म्हणतो ना ऍक्सेप्टन्स, तो असण्याची शक्यता कमी आहे. का? तर <coughs> ते एवढं अपीलिंग वाटत नाहीये. कारण की ही जी कारणं आहेत ह्या कारणाचा अवलंब जर तुम्ही 10 पेशंट घेतले आणि त्यांना सांगितले ह्या पद्धतीने करा तर त्यांचा डायबिटीज बरा होईल का, ह्याची शक्यता फार कमी आहे. म्हणजे ज्या गोष्टी सांगून तुम्ही म्हणता मी जे सांगितलं त्या गोष्टीचा तुम्ही 10 पेशंटवर अवलंब करा, पहा किती बरे होतात. हे तुम्हालाही माहिती की ते त्याच्यातलं इन्सिडेंटली 1-2 लोक बरी होऊ शकतात, त्यांचा डायबिटीज कमी होऊ शकतो, परंतु ते 10च्या 10 लोकांना लागू होणार नाही. हे माझंही मत आहे, तुमचं मत आहे.
पण ह्याला आणखी लेमन लँग्वेजमध्ये किंवा सामान्य लोकांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने समजून सांगतो, ते तुम्हाला 100% पटेल. तर पहिली गोष्ट ही की शरीरामध्ये टाईप 2 जे डायबेटिक पेशंट असतात त्यांच्यामध्ये इन्सुलिन स्रवत असतं, परंतु ते जे इन्सुलिन स्रवतं त्याची एक तर क्वालिटी ठीक नसते किंवा ज्या सेलमध्ये किंवा पेशीमध्ये त्याचा जे काही बाइंडिंग होऊन जे नियंत्रण करण्याची प्रक्रिया असते, म्हणजे थोडक्यात इन्सुलिन रेझिस्टन्स तुमच्या बॉडीमध्ये क्रिएट झाले असतो सेल लेवलला, त्यामुळे जे मेकॅनिझम घडायचं इन्सुलिन असून सुद्धा घडत नाही. तर <coughs> त्यामुळे तुमची शुगर नियंत्रणात राहत नाही. आता मला एक गोष्ट सांगायची की तुमच्या शरीरामध्ये किती सेल असतात? लाखो करोडो सेल आहेत. आता एखादा डायबिटीज पेशंट आहे म्हणजे त्याच्या सगळ्या सेलमध्ये हा रेझिस्टन्स क्रिएट झालेला असतो का? ज्यावेळेस सगळ्या सेलमध्ये रेझिस्टन्स क्रिएट होईल त्यावेळेस तो माणूस जगणारच नाही. तर प्रमाण हे समजा तुमच्या 14 कोटी सेल आहेत, एक एक्झाम्पल मी सांगतो, त्या 14 कोटीतल्या 14 कोटी सेलमध्ये हा बिघाड झालेला नसतो, त्याच्यातल्या 1 कोटी सेलमध्ये झालेला असतो. 1 कोटी सेल मध्ये जर बिघाड झालेला असेल तो जे नॉर्मल लोक आहेत त्यांच्या बी सेलमध्ये तो बिघाड असतो. काहींच्या 2 कोटी असतो, काहींच्या 4 कोटी असतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की प्रत्येक माणूस डायबेटिक आहे, त्याच्या सेलमध्ये बिघाड हा असतोच असतो. प्रश्न हा आहे की प्रमाण किती आहे. ज्यांच्यात 8 कोटी सेलमध्ये झालेला आहे बिघाड, 6 कोटी चांगले आहेत, तर त्या 6 कोटी सेलवर लोड येतो, त्या 6 कोटी सेलच काम करू शकतात आणि तुमचं शुगर नियंत्रण करण्याचं काम करू शकतात. पण ज्या राहिलेल्या 8 कोटी आहेत ते त्याच्यात टेकपार्ट होत नाहीत. याचाच अर्थ काय की <clears throat> प्रत्येक माणूस डायबेटिक आहे, प्रत्येक माणूस डायबेटिक नाही सुद्धा. ते एका 2 प्रकारच्या सेल आहेत, पेशी आहेत. काही मध्ये डायबिटीज कंट्रोल करण्याची क्षमता आहे, काही मध्ये नाही. आता आपल्याला करायचं काय आहे तर ज्यांच्यामध्ये क्षमता कमी आहे नाहीये त्यांची वाढवायची आहे, आणि ज्यांच्यात आहे त्यांना खराब नाही होऊन द्यायचं आहे.
तर तुम्हाला हे सुद्धा माहिती की आपल्या सेल ह्या अविरत मरत असतात, परत तयार होत असतात. तर त्या मेल्यानंतर परत तयार होताना त्या जर चांगल्या पद्धतीच्या तयार झाल्या आणि चांगल्या पद्धतीचा होण्यासाठी आपण योग्य औषधोपचार घेतला, ताणतणावात राहिलं नाही, व्यायाम केला, तर तुमच्या परत सेल ज्या डायबेटिक आहेत त्या परत रिव्हर्स होऊ शकतात आणि ते तुमचं प्रमाण वाढलं की तुम्ही परत नॉर्मल झाले. हा, फक्त डॅमेज किती, जे बॉर्डर लाईन केसेस आहेत त्यांना हे शक्य आहे, परंतु काही लोकांच्या म्हणजे 10-20% सेल चांगले आहेत तर त्यांचं काही नाही होऊ शकत, कारण की ते इतक्या कमी लेवल पर्यंत याच्यामुळेच आलेत की त्यांच्या शरीरामध्ये ती क्षमताच नाहीये. परंतु ज्यांच्या काही प्रमाणातच सेल डॅमेज झालेले आहेत, डायबेटिक झालेले आहेत, तर ते रिव्हर्सल होऊ शकते. <coughs> तर त्यामुळं हे जर समजून तुम्ही घेतलं की प्रत्येक माणूस डायबेटिक आहे आणि प्रत्येक नाही सुद्धा, त्याच्यातल्या ज्या ओव्हरऑल पेशी आहेत त्यातल्या काही डायबेटिक असतात. याचा अर्थ की तुम्ही प्रत्येक माणूस काही सेल लेवलला विचार केला तर डायबेटिक आहात. तर अशा पद्धतीनं हे मत सुद्धा लॉजिकल आहे की डायबिटीज रिव्हर्स होऊ शकतो, प्रत्येकाचाच होऊ शकतो ह्याची गॅरंटी नाहीये. आणि का गॅरंटी नाहीये तर मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. तर मला हाच विषय थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला समजून सांगायचा होता आणि डायबेटिक पेशंटला एक सकारात्मक असा संदेश द्यायचा होता की तुमचं सुद्धा रिव्हर्सल होऊ शकतं, पण ते सगळ्यांचं नाही. तुमच्या जर कमी सेल डॅमेज झालेले असतील तर तुमचं रिव्हर्सल पॉसिबल आहे, तुम्ही वेळीच सावध झाला तर. आणि विशिष्ट पद्धतीचा उपचार डॉक्टरांकडून किंवा त्या विषयातल्या तज्ज्ञ लोकांकडून तुम्ही घेतला आणि तुमच्या शरीरावर नियंत्रण ठेवलं तर ते सहज शक्य आहे. मला शेवट आणखी हेच सांगायचंय की जगातला सगळ्यात मोठा आणि तज्ज्ञ डॉक्टर हा तुमचा तुम्हीच असू शकता, दुसरा कोणताही डॉक्टर तज्ज्ञ असू शकत नाही आणि जरी तो असला तर सेकंडरी असेल. त्यामुळं तुम्ही तुमचा दररोज डायबेटिक पेशंटनी तुमचं जे बी आहार आहे, व्यायाम आहे, विचार आहे, ताणतणाव आहे आणि जे काही विशिष्ट औषध आहेत त्याचं प्रॉपर सेवन केलं आणि त्याच्या शरीरावर कसा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतोय का निगेटिव्ह इम्पॅक्ट होतोय ह्याविषयी जर रोज आकलन केलं, त्याची तुम्ही नोंद ठेवली आणि त्याच्यानुसार प्रत्येक तुमचे रिझल्ट असतील, तुमचं खाणंपिणं असेल, त्याची इफेक्ट असेल, त्यानुसार तुम्ही जर ते डेली प्रॉपर नोंद केली आणि त्याचं अनालिसिस केलं काही दिवसानंतर, तर त्या अनालिसिस मधून तुम्हाला एक ट्रेंड मिळू शकतो. तर तो ट्रेंड असा तुम्हाला शोधायचा आहे की ज्याच्यामध्ये तुमची शुगर नियंत्रणात राहते. तर तोच गोष्ट तुम्ही परत रिपीट करत राहिला आणि त्याचाच तुम्ही तो तुमच्या जीवनाचा अविभाज्य घटक जर बनवला तर तुमचा डायबेटीज रिव्हर्सल होण्याची शक्यता फार वाढू शकते. तर आज आपण ह्या विषयावर इथंच थांबू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील डायबिटीज विषयी तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.